श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की देवपूजा करताना नेमकी योग्य पद्धतीने ती देवपूजा कशी करावी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम देवपूजेला बसण्याआधी आपण आसन टाकावे आणि त्या आसनावरच बसावे. कधीही देवपूजा करताना जमीनवर बसू नये. त्यानंतर त्या आसनावर बसल्यानंतर सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करावा. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. दिवा प्रज्वलित करावा आणि आपण जो दिवा ठेवतो त्या दिव्याच्या खाली जी छोटी प्लेट असते त्यामध्ये दोन तीन तांदळाचे दाणे, त्याचप्रमाणे दिव्यामध्ये सुद्धा तेलामध्ये दोन तीन तांदळाचे दाणे अवश्य असू द्यावे. त्यानंतर सगळे आपल्या घरी जे देव असतात ते देव एका संध्यापात्रामध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये घेऊन घ्यावे. ते खाली घेतल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये, जसे माझ्या मंदिरामध्ये स्वामी समर्थ, माता तुळजाभवानी आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची फोटो फ्रेम आहे. मी स्वामी समर्थांचा फोटो स्वच्छ पुसून त्यांना गंध लावते. त्यानंतर माता तुळजाभवानीचा फोटो स्वच्छ पुसून त्यांना हळदी कुंकू लावले आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा फोटो स्वच्छ पुसून त्यांना हळदी कुंकू लावले. आणि मग सगळ्यात आधी मूर्तींमध्ये श्री गणेशाच्या मूर्तीला स्वच्छ धुवून पंचामृताने स्नान घालून त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान करायचे आहे. त्यानंतर आपले इष्टदेवता म्हणजे श्री स्वामी समर्थ यांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला मी अभिषेक घालून स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान केलेले आहे. ते केल्यानंतर पहिल्या पायरीवर श्री स्वामी समर्थ यांना ठेवले. दुसरी जी माझी पायरी आहे त्या पायरीवर मी कुलदेवतेचा आपला मंगल कलश ठेवलेला आहे आणि त्या मंगल कलशासोबत त्याच पायरीवर माता तुळजाभवानी, त्याचप्रमाणे कुलदेवतेचा टाक, त्यानंतर श्री गजानन महाराजांची मूर्ती आणि बाळकृष्ण आणि सोबतच कमळगट्ट्यांची माळ मी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्यासमोर ठेवलेले आहे. नंतरची जी पायरी असते तिसरी पायरी, त्या पायरीवर सर्वप्रथम श्री गणेशाला विराजमान केलेले आहे. त्यानंतर त्यानंतर अन्नपूर्णा मातेला तांदळाच्या राशीवर एका वाटीमध्ये तांदूळ भरून ठेवलेले आहे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेला विराजमान केलेले आहे. अन्नपूर्णा मातेच्या नंतर महादेवाची पिंड ठेवलेली आहे. अशा प्रकारे तिन्ही पायरीवर मी या देवतांना विराजमान केले आहे. त्यांना गंधाक्षता लावून त्यानंतर फुलं वगैरे वाहून त्यांची पंचोपचार पूजा केली आहे. त्यानंतर सगळ्यात खालच्या पायरीवर म्हणजे सगळ्यात खाली मी एकीकडे एका संध्यापात्रामध्ये तुपाचा दिवा, त्याचप्रमाणे धूपबत्ती आणि आपल्या उजव्या हातावर घंटी आणि आपल्या डाव्या हातावर शंख यांचे स्वच्छ धुवून पुसून यांना विराजमान केले आहे. हे सर्व केल्यानंतर आपला जो तुपाचा दिवा असतो तो तुपाचा दिवा कधी लावायचा, तर तुम्ही जर का दोन्ही दिवे लावत असाल तर सगळ्यात आधी तेलाचा आणि नंतर तुपाचा दोन्ही दिवे मंदिरात विराजमान करून घेऊ शकता. आणि ते तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला देवासमोर बसल्यानंतर आपल्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला आपल्याला ठेवायचा आहे. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जर का तुम्ही आधी तेलाचाच दिवा लावत असाल, जसं मी आधी सुरुवातीला तेलाचाच दिवा लावला आणि माझी संपूर्ण देवपूजा करून घेतली. संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर मी जेव्हा स्वामी समर्थांची एक माळ जप करते, त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करते आणि माझ्या इतर ज्या कुलदेवतेच्या सेवा असतात त्या सर्व सेवा मी करते. या सर्व सेवा करताना मी सुरुवातीला तुपाचा दिवा लावून घेते आणि धूपबत्ती लावून घेते आणि मगच माझ्या सर्व सेवा करायला सुरुवात करते. अशा प्रकारे आपल्याला देवपूजा करायची असते. ही सर्व देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती, त्याचप्रमाणे कुलस्वामिनीची आरती आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती ही करायची असते. अशा प्रकारे आपली रोजची देवपूजा ही संपन्न होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.